जर आपण शेती व्यवसाय करत असाल आणि शेती व्यवसाय करत असताना जर तुम्ही आपल्या शेतीमध्ये तणनाशक वापरत असाल तर त्यांनी हा व्हिडिओ एकदा नक्की पहा. तर नमस्कार मंडळी, सर्व काही नवीन युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आपण शेती व्यवसाय करत असतो आणि शेती व्यवसायामध्ये आपल्याला खूप अडचणींना सामोरं जावं लागतं. आता शेती म्हटलं तर शेतकरी पिकं घेतो आणि त्याच्यामध्ये जर तण झालं म्हणजे गवत झालं तर त्याच्यामध्ये आपण तणनाशक फवारतो. पण म्हणजे जर आपल्याकडून एखादी चूकसुद्धा झाली तर ती आपल्याला पूर्ण वर्षभरासाठी ती भोगावी लागते. तर मंडळी, अशाच एका शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये तूर पिकाची लागवड केली होती. एकरभर तूर पिके लागवड केली आणि त्याच्यात आंतरपीक म्हणून उडीदाचं सुद्धा पीक घेतलं होतं. पण त्यांच्या ते ग त्याच्यामध्ये तणनाशक म्हणजेच गवत झालं म्हणून त्यांनी दुकानदाराकडून तणनाशक आणलं आणि तणनाशक दुकानदाराकडून चुकीचं दिल्यामुळे त्या शेतकऱ्याचं तुरीचं पीक पूर्ण नाहीसं झालं आणि उडीदाचं पीक राहिलं. म्हणजेच त्या शेतकऱ्याचं पूर्ण वर्षभराचं पीक म्हणजे वर्षभर त्याच्यासाठी पूर्ण मेहनत करतो ते पूर्ण वर्ष त्या शेतकऱ्याचं वाया जाते. तर कशामुळं? एका चुकीमुळं. म्हणजे जर आपण आपल्या शेतामध्ये कोणत्याही पिकावरती तणनाशक फवारत असाल तर त्याची पूर्ण माहिती घेतल्याशिवाय ते फवारू नका. कारण त्या शेतकऱ्यांनी आपल्या तूर उडीदमध्ये तणनाशक फवारलं पण ते उडीदला काही नाही झालं, पण तुरीचं पीक पूर्ण वाया गेलं, म्हणजेच पूर्ण वर्षभराचं नुकसान झालं. म्हणून जर आपण आपल्या शेतामध्ये तणनाशक फवारत असाल कोणत्याही पिकाला तर त्याच पिकाचं आहे की नाही याची खात्री करून घ्या, त्यानंतरच फवारा.